नमस्कार मित्रांनो, हिंदी छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका भाभीजी घर पर है मध्ये विभूती नारायणची भूमिका साकारणारा अभिनेता आसिफ शेख शूटिंग दरम्यान अचानक आजारी पडलेला आहे. तर शूटिंग दरम्यान तो सेटवरच बेशुद्ध झाला आहे. देहरादूनमध्ये शूटिंग दरम्यान आसिफ शेख अचानक आजारी पडला आणि बेशुद्ध पडला. आसिफ शेखला तातडीने घटनास्थळी प्राथमिक उपचार करण्यात आले आणि त्यानंतर त्याला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला चांगल्या उपचारासाठी मुंबईला हलवण्यात आले. सध्या आसिफ शेख यांचे कुटुंबीय आणि भाभीजी घर पर है निर्मात्यांनी त्यांच्या प्रकृतीबाबत कोणतेही वक्तव्य केलेले नाही. भाभीजी घर पर है या मालिकेचे प्रचंड चाहते आहे. मालिकेच्या यशात आसिफ शेखचा महत्त्वाचा वाटा आहे. आसिफ शेख शूटिंग दरम्यान अचानक बेशुद्ध झाल्याने त्याच्या चाहत्यांना मोठी चिंता वाटू लागलेली आहे आणि तो लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी प्रार्थना देखील करत आहे. टेलिव्हिजन व्यतिरिक्त आसिफ शेखने बॉलिवूडमध्येही काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भाभीजी घर पर है ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.